इंदिरानगर पोलिसांची धडक कारवाई, पोलीस असल्याचा बनाव करणारा इसम जेरबंद. नाशिक पोलीस दलातील गणवेश व ओळखचिन्हांचा वापर करून स्वतःला पोलीस अधिकारी म्हणून सादर करणाऱ्या एका बनावट इसमाला इंदिरानगर पोलिसांनी अटक केली आहे. ही उल्लेखनीय कारवाई पोलीस हवालदार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पार पडली. गुप्त बातमीदाराकडून समजले की सम्राट स्वीट्सजवळ पांडवनगरी इंदिरानगर परिसरात एक इसम पोलीस नसतानाही पोलीस वर्दीत फिरत होता. या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने तात्काळ सापळा रचत प्रवीण पंडित गोसावी, स्वराज्यनगर, पाथर्डी फाटा यास ताब्यात घेतले. त्याचे नाव, गाव आणि पोलीस दलातील नेमणुकीबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पुढील चौकशीत तो पोलीस नसून बनावट पोलीस असल्याची कबुली त्याने दिली. त्यानंतर त्याच्यावर इंदिरानगर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पुढील अधिकाऱ्यांचा सहभाग होता. पोलीस हवालदार पवन परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरभ माळी, सागर परदेशी, दीपक शिंदे आणि योगेश जाधव यांनी संयुक्तपणे ही कारवाई पार पाडली. या कामगिरीचे नेतृत्व व मार्गदर्शन माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, परिमंडळ 2 सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर गुन्हे यांनी केले. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार BD Sonawane हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.